नमस्कार मैत्रिणींनो, रोजच्या वापरातील गव्हाच्या पिठापासून हे पापड तयार केलेले आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त तयार झालेले आहेत, हलके फुलके झालेले आहेत, चवीला अप्रतिम हे पापड लागतात आणि विशेष म्हणजे कोणतीही पूर्वतयारी यासाठी करावी लागत नाही. आपण जे नेहमी गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ येथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बघू शकता, तर रोजच्या चपातीसाठी वापरलेलं गव्हाचं पीठ मी येथे घेतलेलं आहे. यासाठी लागणारे हिरव्या मिरच्या, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं हे साहित्य मी ते घेतलेलं आहे. आता हे साहित्य सगळं मिक्सरला याची ओबडधोबड पेस्ट आपण तयार करून घेणार आहे. एक जाड बुडाची कढई गॅसवरती ठेवलेली आहे. ज्या भांड्याने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच भांड्याने आपल्याला इथे एक भांडं पाणी घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा घातलेला आहे, अर्धा चमचा मी इथं पांढरे तीळ घातलेलं आहे, ओबडधोबड केलेली पेस्ट घातलेला आहे, पाऊण चमचा मी पापडखार घातलेला आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. ते पाणी जास्त खळखळून उकळणं गरजेचं आहे. जे पीठ आपण ज्या भांड्याने घेतलं होतं ते संपूर्ण भांडं याच्यामध्ये घातलेलं आहे आणि या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता पीठ आपलं घट्ट तयार झालेलं आहे. ज्या भांड्याने आपण पीठ घेतलं होतं त्याच भांड्याने ते पाणी देखील वापरलेलं आहे. याला साधारण 5 ते 6 मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतल्यानंतर हे पीठ असं तयार होतं. एका पिशवीमध्ये प्लॅस्टिकच्या भरून छान याच्या मळून घ्यायचं आहे. आपण त्याच्यामधल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि मऊसूत हे पीठ आपल्याला छान तयार करून घ्यायचं आहे. व्हिडिओ कुठेही सुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचे पापड परफेक्ट होतील. व्हिडिओ जास्त मोठासुद्धा नाही आहे. या पद्धतीने गरम आहे, यामुळे एक कॉटनच्या कपड्याने या पद्धतीने आपण याला सगळ्या गाठी किंवा मऊसूत हे पीठ मळून घ्यायचं. गरम असताना मळलं की खूप छान मळलं जातं. तर तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असा गोळा तयार झालेला आहे आणि गाठी देखील मोडलेल्या आहेत. गाठी मोडून तयार झाल्यानंतर याच्यामध्ये आता थोडंसं तेल लावायचं आणि थोडंसं मळून घ्यायचं आणि याच्या छोटे छोटे उंडे करून घ्यायचे. या पद्धतीने आपण चपातीला बनवतो त्याप्रमाणे आणि याला वड्यांचा आकार द्यायचा, मध्ये होल करून घ्यायचा. अशा सगळ्या पद्धतीने हे उंडे करून असं गोल आकार वडे करून घ्यायचे. आणि मोदकाच्या चाळणीमध्ये थोडंसं खाली तेल लावलेलं आहे आणि याच्यामध्ये लांब लांब अंतरावरती किंवा थोड्या थोड्या अंतरावरती हे ठेवायचं. आणि गॅसवरती दुसऱ्या कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हे चाळून ठेवली, वरून एक झाकण ठेवलं आहे. साधारण 9 मिनटं छान वापरून घेतलेलं बघू शकता डबल फुललेले आहेत, पीठ छान फुललं गेलेलं आहे. थंड करून घ्यायचं आणि परत त्या पिशवीमध्ये भरून कोमट असतानाच आपल्याला छान एकदा मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अतिशय सोपी आणि साधी पद्धत आहे. रोजच्या वापरातील गव्हाच्या पिठापासून तुम्ही पापड कधीच खाल्ले नसतील, एकदा बनवा या वाळवणीमध्ये, नक्की तुम्हाला आवडतील. रेसिपी अगदी साधी सोपी असली तरीसुद्धा खायला अप्रतिम लागणारे हे गव्हाच्या पिठाचे पापड आहेत. नक्की ट्राय करून बघा. आपल्या या sachi 1 marathi recipe YouTube चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या वाळवणीच्या रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते बघितले नसतील तर नक्की बघा.
पीठ छान मळून घेतलेलं आहे, मऊसूत पीठ तयार झालेलं आहे. बघू शकता अगदी मऊसूत तयार झालेलं आहे. छोटे छोटे आता आपण गोळे तयार करून घेणार आहे. गोळ्या तयार करून घ्यायच्या आणि हाताला थोडंसं तेल लावून अशा प्रकारे मध्यम आकारच्या गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे तुमच्याकडे पुरी मेकर असेल तर त्यावर देखील तुम्ही करू शकता, नसेल तर एक प्लास्टिक सीट खाली ठेवायचं, एक वरून ठेवायचं का डब्याच्या टोपण्याने किंवा झाकणाने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं. थोडंसे पापड आपल्याला जाड वाटतं त्यामुळं लाटण्याने थोडंसं फिरवून घ्यायचं. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढं तुम्ही पातळ करू शकता किंवा जाड देखील असंच ठेवू शकता. पण थोडंसं लाटणं फिरवलं की पातळ आणखी पातळ होतात, त्यासाठी मी थोडंसं लाटणं फिरवून घेत असते. तुम्हाला नसेल फिरवून घ्यायचं, नाही घेतलं तरीसुद्धा चालतील. बघू शकता मस्त पापड तयार झालेले, कुठेसुद्धा तुटत नाहीत आणि अशा प्रकारे हे पापड पटकन निघलेसुद्धा जातात, कुठेही चिरत देखील नाहीत. मस्त हे पापड आपले तयार झालेले आहेत आणि अशा प्रकारे मी संपूर्ण पापड इथे करून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी पातळ आणि ट्रान्सफर हे पापड तयार झालेले आहेत. थोड्या वेळाने फॅनखाली सुकवल्यानंतर खालची बाजू वर करायची, म्हणजे दोन्ही बाजूने पापड छान सुकले जातात. एक उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचं आणि हे पापड तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले हे संपूर्ण पापड ते तयार करून झालेले आहेत. या पिठामध्ये 90 पापड तयार करून झाले आहेत. बघू शकता रंग सुरेख आलेला आहेत आणि वाळायला देखील नंतरसुद्धा अजिबात चिरले नाहीत किंवा कुठेही तुटलेले नाहीत. तुम्ही पहिल्यांदा जरी ही रेसिपी करणार असेल तर परफेक्ट तुम्हाला तयार करता येईल. बघू शकता वाळल्यानंतर हलके फुलके हे पापड तयार झाले, अतिशय पातळ देखील तयार झालेले आहेत. बघू शकता मस्त हे पापड येथे वाळून तयार झाले आहेत. तर हे पापड मी तुम्हाला तळून देखील दाखवणार आहे. तेल कडकडीत गरम करणं गरजेचं आहे आणि मीडियम गॅसवर ते पापड तळून घ्यायचे. तर बघू शकता तळल्यानंतर पापडाचा रंग आणि पापड किती हलके फुलके झाले आणि चौपट फुललेले आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडेल. आजची रेसिपी इतकी सोपी आहे की तुमच्या घरातल्या मुली देखील हे पापड तयार करतील, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.